ते वाघ्या कुत्र्याच्या नावावरती
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही दुसऱ्या कुठल्याच प्रश्न विचारू नका.
नाही नाही ते चाललंय. ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, शंभर टक्के चूक आहे.
ठीक आहे, आणखीन काय?
तुमच्या वाचनात काय आलंय? वाघ्या समाधीजवळ जो संदर्भ आहे, तुमच्या वा- आतापर्यंतच्या वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या?
आहे, वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच. स्वार्थासाठी कशीही मतं बदलणारी माणसं त्यांना माझं बोलणं पटणार नाही आणि त्यांना पटवण्याचा मी ध्यास घेतलेला नाही. काय उगवत्या पिढ्या शिवाजी संभाजी या रक्तगटाच्याच उत्पन्न होतील आमच्या कामातून असा माझा विश्वास आहे शंभर टक्के.